मित्र हो, उद्याच्या 2 तारखेला नगरपरिषद निवडणुकीच्या असाल त्यावेळेस एक सुजाण नागरिक म्हणून, एक सुजाण मतदार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या मताच्या अधिकारावर तुम्ही ज्या वेळेस मतदान करण्यासाठी निघताल त्यावेळेस फक्त 10 मिनिट डोळे बंद करून या काँग्रेसने काय केलं याचा विचार करा. त्याच्यानंतर तुम्ही मतदानाला जावा. मतदानाला जाण्यापूर्वी आदल्या रात्री तुम्हाला जर कुणाचं लक्ष्मी दर्शन होत असेल तर ते सुद्धा टाळू नका. लक्ष्मी दर्शन झाल्यानंतर आपल्या स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीला विचारून आपण कुणाला मतदान करतोय त्याचा जागरूकपणे आपल्याला, तुम्हाला, आम्हाला विचार करावा लागेल. का विचार करावा लागेल? कारण ही निवडणूक ही कुठली केंद्राची निवडणूक नाही, ही कुठली निवडणूक राज्याची निवडणूक नाही, ही कुठली निवडणूक कुठल्या देशाचं भविष्य ठरणारी नाही. ही निवडणूक फक्त तुमच्या आणि माझ्या भविष्याचं भवितव्य ठरणारी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण एक मत जर चुकलात तर पुढचे 5 वर्ष तुमच्या दारामध्ये येणाऱ्या सुविधेच्या पश्चातापाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. आम्ही या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या उमेदवाराकडे बारकाईने बघा. काँग्रेस पक्षाने सर्व 25 ते 50 वयातल्या पोरांना, पुण्याला या ठिकाणी महिलांना आणि उमेदवारांना तिकीटं दिलेले आहेत. का बरं तिकीटं दिले? कारण काँग्रेस पक्षाने निश्चय केला की येणाऱ्या काळामध्ये एक नवीन पिढी या उदगीर तालुक्यामध्ये काँग्रेसचं काम करणारी तयार झाली पाहिजे. एका पिढीला तरी अस्त झालं, दुसऱ्या पिढीचा उगम करत असताना या तरुणाची फौज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची या उदगीर नगरीमध्ये तुमच्या सेवेसाठी तयार झाली पाहिजे. एवढ्याच उद्देशाने या तरुण मुलांना तिकीट देण्याचं काम राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. मित्र, मागच्या 4 वर्ष झाले या नगर परिषदेमध्ये प्रशासक बसलेला आहे. कुणाचाही राजकीय वरदास्त नाही, परंतु या प्रशासकीय काळामध्ये तुमच्या आमच्या घरावर काय बोकांडी आणलेला आहे याचा 5 मिनिटांमध्ये मी उलगडा करतो.
तुमच्या माझ्या सामान्य घराच्या घरपट्टीमध्ये तुमची माझी नळपट्टी जे की 500 रुपये होती, ती या प्रशासनाच्या काळात, याच भाजपच्या सरकारच्या काळामध्ये 3000 रुपये नळपट्टी आणि घरपट्टी केलेली आहे. तुम्ही मतदानाला जाण्याच्या आदल्या दिवशी या 3000ची पावती बघा आणि त्यानंतर तुम्ही मतदानाला जा. तुमच्या दारामध्ये जे नळाची पट्टी आलेली आहे, तुमच्या दारामध्ये घराची जी पट्टी आणलेली आहे, तुमच्या करत्या माणसाला घरामध्ये विचारा की मागच्या एक वर्षामध्ये बाबा तुम्ही घरपट्टी आणि नळपट्टी किती भरलो, ते तुम्हाला सांगतील. मागच्या एक वर्षामध्ये घराची आणि नळपट्टी स्क्वेअर फीटावर आलेली आहे. जी नळपट्टी आणि घरपट्टी 700 रुपये मध्ये येत होती, ती आज 11,000 12,000 रुपये तुम्हाला घरपट्टी नळपट्टी येत आहे. याचा विचार तुम्ही उद्या जर कोणी तुम्हाला 2000 रुपये देतो आणि 3000 रुपये देतो, मला तुमचं मत द्या जर म्हणत असेल तर तुम्ही विचार करा. मी माहिती आधार अधिकारामध्ये या नगरपंचायतीची माहिती मागवली स्वच्छतेची. तुमच्या मताची किंमत म्हणून एक उदाहरण मी देतोय. मी त्यांना तुमच्या स्वच्छतेच्या खर्चाचं काय काय विवरण आहे मागितलं. मला एक गोष्ट गांभीर्यानं आणि अतिशय धक्कादायक समोर आली की या उदगीर नगर परिषदेमध्ये दिवसाला फक्त मेल्याला डुक्कर उचलायचा खर्च 1 लाख रुपये आहे. मेल्याला डुक्कर उचलायचा खर्च 1 लाख रुपये आहे. अरे बाबा, मेलेल्या डुकराची किंमत 1 लाख रुपये उचलायची आहे, तर तुमचा माझा मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या राष्ट्रपतीला एक मतदान दिलं, या बसलेल्या माझ्या मायमाऊलीला सामान्य माणसाला एक मत दिलं. मेलेल्या डुकराच्या किमतीपेक्षा सुद्धा तुमचं मत जर तुम्हाला तुच्छ वाटत असेल तर तुमचं मतदान विकास 100% आम्ही तुमच्या सोबत आहोत. जर तुमचा स्वाभिमान जिवंत असेल, तुम्हाला जर तुमच्या मताची किंमत जर वाटत असेल, तुमचं मत जर तुमच्या लेकराला केल्यावर दाना एवढं वाटत असेल, तुमचं मत जर तुमच्या आई वडिलाच्या सेवेच्या दाना एवढं वाटत असेल, तर 100% उद्या मतदानाला जाताना विचार करा की तुम्ही मत या तुमच्या घरावर लावणाऱ्या बोजाला विकताय तर तुमचा स्वाभिमान विकताय, ह्याचा बारकाईनं 2 मिनिटासाठी मतदानाला जाताना विचार करा. माझी माय माऊली इथं बसले, माझ्या माय माऊलीला लाडक्या बहिणीचा आमिष दाखवलं. या उदगीर शहरामध्ये 11,000 महिलांचं माझी लाडकी बहीण योजना बंद केली. 11,000 महिला आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला 1500 रुपये देऊन आले त्याने. 1500 रुपये देताना माय माऊली तुमच्याकडून काय काय पैसे काढून घेतले मी सांगतो, हिशोब घ्या लिहून हातावर. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या घराचं लाईट बिल 6 रुपये युनिट होतं. आता तुमच्या घराचं लाईट बिल बघा 12 रुपये युनिट झालेलं आहे.
तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी गॅस सिलेंडर 700 रुपयाला होतं. तुमची लाडकी बहीण योजना चालू केल्यानंतर गॅस सिलेंडरचा रेट 1100 रुपये झालेला आहे. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुरीच्या डाळीचा रेट किती होता? 40 रुपये होता. 120 रुपये तुरीची डाळ गेलेली आहे माय. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी आपण घरामध्ये वापरणाऱ्या स्वयंपाकाच्या तेलाचा रेट काय होता? 68 रुपये किलोला त्याने भाव वाढवला. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या साखरेचा भाव काय होता बघा, किलोला त्यांनी 15 रुपये तुमच्या साखरेचा भाव वाढिला. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या मोबाईलचं रिचार्ज कितीला होतं बघा, 299 रुपयाला होतं, ते 399 रुपयाला तुमचं रिचार्ज केलं. हे तुमच्या खिशातून काढून घेऊन, दाजीकडून काढून घेऊन आले आणि बहिणीला देऊन आले. लक्षात घ्या, त्यांनी दुसरं काहीच केलं नाही. म्हणून तुम्ही विचार करा, हे तुमचं मतदान करत असताना जर तुम्हाला कोणी येऊन सांगत असेल की आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देतोय, तुम्ही त्या भावाला विचारा, अरे बाबा, तुझ्या घरचा सोयाबीन विकून देतोस का माझ्या घरातल्या स्वयंपाकाच्या प्रत्येक वस्तूवरचे पैसे घेऊन जाऊन पैसे देतोस? याचा विचार तुम्हाला आम्हाला करायचा आहे. अंबानीच्या पोराचं लग्न होण्याच्या आधी मोबाईलचं रिचार्ज कितीला होतं? अंबानीच्या पोराचं लग्न होत असताना मोबाईलचं रिचार्ज होतं 299 रुपये. ज्या दिवशी अंबानीच्या पोराचं लग्न झालं त्या दिवशी तुमच्या मोबाईलचं रिचार्ज 399 रुपये झालं. या पृथ्वी तलावरच्या एका सुद्धा युवकानं अंबानीचं रिचार्ज बंद केलं नाही किंवा आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरला नाही. एवढे आपण असंवेदनशील झालो की लक्षात घ्या. म्हणून तुमच्या माझ्या मताची जर किंमत कोणी करायला तुमच्या दारात येत असेल तर माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमचं मत विकण्याच्या भानगडीत जाऊ नका. तुमच्या प्रभागामध्ये कदाचित आमचा एखादा उमेदवार जर लूज असेल, आमचा उमेदवार जर निष्क्रिय असेल असं तुम्हाला वाटत असेल, कदाचित तुम्ही त्या उमेदवाराला सोडून जो काम करणारा माणूस आहे, जो तुमची सेवा करणारा माणूस आहे, जो तुमच्या दारामध्ये तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, जो तुमच्या पाण्याची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या नालीची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या स्वच्छतेची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या घरासमोर आलेल्या संकटाची स्वच्छतेची विचार करणार आहे, त्या उमेदवाराला 100% द्या. कारण 5 वर्ष तुम्हाला त्या नगरसेवकाच्या संपर्कामध्ये राहायचे आहे. जो नगरसेवक तुमची सेवा करेल, जो तुमच्या सेवेला हाकेला ओढ देईल, त्याच नगरसेवकाला तुम्ही मतदान द्यावं एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. हे उदगीर सजलंय म्हणून सांगितलं, उदगीर सजलंय.
हे उदगीर असताना मी दोन गोष्टीचा विचार केला. हे डान्स बारला लावल्यासारखे लाईट लावल्यात बघा, पोलवर डान्स बारला लाईट लावल्यासारखे पोलवर लाईट लावल्यात, लावल्यात का? ह्या लाईटची किंमत किती आहे माहित आहे का? ती तिरंग्याची जी लाईट बनवलेत ना, ते लाईट हैदराबादला समजबाई 500 रुपयाला मिळते हो. 500 रुपयाला LED light आहे. उगाच स्ट्रीप राहते, त्याला गोल करत खाली येऊन कनेक्शन द्यायचं. ह्या लाईटची किंमत नगरपालिकेने 27,000 रुपये लावली. 27,000 रुपयाला हे 3 कलरची लाईट आहे तिरंग्याची, ही 27,000 रुपयाला लाईट लावली. मी आता कुठेतरी परवा भालेराव साहेबाचं भाषण ऐकलो. हे डिवायडर मध्ये झाडं लावल्यात का? झाडं झाडं, हे झाड इमानदारीनं 5,000ला बसतंय, इमानदारीनं 49,000 रुपयाला झाड लावलं तो, 49,000 रुपयाला. माईचा नाव तुम्ही विचार करा, फक्त मतदानाला जाताना देवा शपथ तुम्ही हे तळमळ लक्षात घ्या. काँग्रेस पक्षाने, ज्या लोकांनी या काँग्रेस पक्षाला अशा प्रवाहाच्या काळामध्ये हा काँग्रेस पक्ष संपला म्हणून सांगून गेले, ही काँग्रेसची ताकद कुण्या व्यक्तीची ताकद नाही, ही काँग्रेसची ताकद कुण्या लोकप्रतिनिधीची ताकद नाही, ही काँग्रेसची ताकद ही माय माऊली जनता, सामान्य जनता जी आज धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली लढा देते, ही जनता म्हणजे काँग्रेस आहे. हे येणाऱ्या काळामध्ये या लोकांनी समजावून घेतलं पाहिजे. हे भ्रष्टाचाराचं कुरण केलंय, ही काँग्रेस कुणासाठी लढते? ही जर निवडणूक आम्ही लढलो नसतो तर माझं बी घर बंद पडणार नव्हतं, कल्याण पाटलाचं घर बंद पडणार नव्हतं, अंजुम कादरी मॅडमचं घर पण बंद पडणार नव्हतं, शिलाताईच्या घरी काही चूल बंद पडणार नव्हती, ना इथं बसलेल्या कुठल्याही पुढाऱ्याचं घर बंद पडणार नव्हतं. आम्ही शांत बसू शकलो असतो, परंतु काँग्रेसनं जे परंपरागत तुम्हाला आम्हाला जे शिक्षण दिलं, अन्यायाच्या लढाईविरुद्ध लढण्याचं पाठबळ दिलं, जी शक्ती दिली, त्या शक्तीच्या विरोधामध्ये आम्ही लढण्यासाठी या ठिकाणी आलो. मी तुम्हाला आता घरपट्टी आणि नळपट्टीचं एक उदाहरण दिलं. या उदाहरणाच्या सोबत एक दोन उदाहरणं देतो. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला ते उदाहरण अनुभवलं असेल असं माझा अनुभव आहे. हे गुंटेवारी नावाचा धंदा चालू केला. मला मागं बस, मागं बसले बेटा, वरून काही टाकू नको. खाली माणसं बसलेत, उजव्या हाताला शांत बसा, तुमच्या हातात काही धरू नका, खाली माणसं आहेत, डोक्यात काहीतरी पडत. समजबाई, गुंटेवारी केलं, गुंटेवारी उदगीरमध्ये. हे गुंटेवारी काय माहित आहे का? तुम्ही ज्या घरामध्ये राहता, जी जागा तुमच्या मालकीची आहे, जे तुमचं घर आहे किंवा तुमचा प्लॉट आहे, जर कोणी कष्टानं पैसे खर्चून जर प्लॉट घेतला असेल तर या नगरपालिकेला त्याची गुंटेवारी करून घेणं बंधनकारक आहे. मग ही गुंटेवारी करून घेत असताना त्याला खर्च किती यायला पाहिजे, माझ्याकडे एक सूर्यवंशी नावाची माय माऊली आली, म्हणजे वकील साहेब, माझ्या बापानं मला प्लॉट घेऊन दिला, मी रस्त्यावर येऊ नये म्हणून मला घर बांधून दिलं. या प्लॉटची किंमत आहे 22,000 रुपये होती, मी म्हाडामध्ये घर बांधले, मला आता गुंठेवारी करून घ्या म्हणून खर्च सांगत आहे 3 लाख रुपये. 22,000चा प्लॉट गुंठेवारीला 3 लाख रुपये. महाराष्ट्रामधल्या कुठल्याच नगरपालिकेमध्ये गुंठेवारीला 3 लाख रुपये रेट नाही, लक्षात घ्या. इथं बसलेल्या अनेकांनी गुंठेवारीसाठी या नगरपालिकेमध्ये अर्ज केला असेल, कुणी अनुभव सुद्धा घेतला असेल, एवढा रेट या नगरपालिकेमध्ये कुणीच लावलेला नाही. आता हे गुंठेवारी झाल्यानंतर त्या गुंठेवारीला सातबाऱ्यावर नोंद घ्यायची. सातबाऱ्यावर नोंद घ्यायला उदगीरमध्ये एक माणूस बसवला त्यांनी, एका सातबाऱ्याच्या नोंदीला 2 लाख रुपये खर्च, 2 लाख रुपये. या सगळ्या गोष्टी आम्ही तळमळीनं का सांगतोय याचा विचार करा बरं तुम्ही. मतदानाला जाण्याच्या दिवशी विचार करा, जर कुणाला गुंठेवारीला पैसे गेले असतील तर त्यांनी मतदानाला जाताना विचार करा. सातबाऱ्यावर नोंदी घेण्यासाठी तलाट्यानं कुण्या तुमचे पैसे काढून घेतले असतील तर त्या मतदारांनी जाताना नोंद करा. तुमच्या दारामध्ये घनकचऱ्याची गाडी येते, लक्षात ठेवा. ज्या कचऱ्याच्या गाडीमध्ये तुम्ही कचरा टाकता, तुमच्या गल्ली बोळातला कचरा घेऊन जायला जातो, त्या गल्ली बोळातला गोळा केलेल्या कचऱ्याच्या प्रोसेसिंगचा खर्च महिन्याला 30 लाख रुपये आहे. परंतु या उदगीरमध्ये कचऱ्याच्या प्रोसेसिंगमध्ये साधी बाटली सुद्धा अजून बनली नाही, परंतु 27 लाख रुपये महिन्याला कुठे जातात त्याचा हिशोब कुणी माहिती अधिकारात दिला नाही, हे लक्षात घ्या. या सगळ्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी काँग्रेसने ही पॅनल उभा केलेला आहे. तुमच्या आमच्या सेवेसाठी माणसं दारामध्ये दिली पाहिजेत म्हणून आम्ही नगरसेवक उभा केलेली आहे. तुमच्या अडचणीच्या काळामध्ये आमचा माणूस डॉक्टरपाशी गेला पाहिजे, पोलीस स्टेशनला गेला पाहिजे, तुमच्या सेवेसाठी नळाच्या पाण्यावर गेला पाहिजे, तुमच्या घनकचऱ्याच्या व्यवस्थापनापाशी तुमच्या दारात माणूस आला पाहिजे, म्हणून काँग्रेस पक्ष निवडणूक लढतोय. आमचं घर चालविण्यासाठी आम्ही निवडणूक लढत नाही. या व्यासपीठावर बसलेला एकही पुढारी या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये निवडणूक लढवत नाही, हे लक्षात घ्या. आम्ही जेवढे बी उमेदवार उभा केलेले आहेत, तुमच्या प्रभागामध्ये डोळे झाकून विचार करा, मागच्या वेळेसच्या नगरसेवकानं काय काम केलंय आणि आम्ही उभा केलेला नगरसेवकांचं तुमचं काय काम करणार आहे हे त्याच्याकडनं शपथपत्र घ्या. तुमच्या सेवेमध्ये जर तो नगरसेवक जर नाही आला तर पुढच्या वेळेस काँग्रेस म्हणून आम्ही तुमच्या दारामध्ये मत मागायला येणार नाही, एवढा या ठिकाणी मी शब्द देतो. मित्र, अनेक विषय या उदगीर तालुक्यामध्ये तुम्ही मागच्या काळात राजकारण बघताय. आमच्याकडे 18 नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे.
आणि त्यांनी एमआयएमच्या नावाखाली निवडणूक लढवली. असदुद्दीन ओवेसी साहेबांना या जिल्हा परिषदच्या मैदानावर सभा घ्यायला लावली. आमच्या तरुण बांधवांना त्यांनी भडकावलं, तरुण भावाच्या भावना उत्तेजित केल्या, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम केलं या जिल्हा परिषदच्या मैदानामध्ये. काय झालं? तुमचे 5 नगरसेवक निवडून आले, आमच्या मुस्लिम बांधवांच्या अल्पसंख्याकाचे मतं घेऊन या सभागृहामध्ये येऊन ती नगरसेवक आज कुणाच्या पक्षात आहेत? तुमच्या मताचा सौदा करून त्यांनी पैसे घेऊन त्या पक्षात जात असताना याच ओवैसी साहेबांनी किंवा त्यांच्या प्रमुखाने याच नगर परिषदेसमोर त्यांना उभा करायला पाहिजे होतं की बाबा, तुला आमचं मत विकण्यासाठी नगरसेवक केलेला नाही, तू आमच्या या पोराच्या समस्या, आमच्या मायमाऊलीच्या समस्या या नगर परिषदेमध्ये मांडशील म्हणून आम्ही तुम्हाला नगरसेवक केलं होतं. परंतु तुम्ही धर्माधर्मामध्ये वाद लावला, मताचं विभाजन केलं आणि सेक्युलर मतामध्ये विभाजन करून भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून काम करून तुम्ही आज भारतीय जनता पार्टीला समर्थन करण्याच्या भूमिकेत तुम्ही आज काम करताय. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच काम करत नाही. आज मला आश्चर्य वाटलं की प्रभाग क्रमांक 1 ते 12 मध्ये घड्याळ लढणार नाही. प्रभाग क्रमांक 1 ते 12 मध्ये घड्याळ का लढत असेल बाबा म्हणलो मी. दुसऱ्या वार्डामध्ये कमळ लढणार नाही, कमळ का लढत असेल 16 मध्ये? भारतीय जनता पार्टीनं फक्त 16 उमेदवार उभा केले, घड्याळीनं 23 उमेदवार उभा केले. घड्याळीनं कुठं उभा केले? जिथं मुस्लिम मोहल्ला जास्त आहे, जिथं मुस्लिम अल्पसंख्याकाची मतं जास्त आहेत तिथं घड्याळ उभा टाकले आणि बाकीच्या ठिकाणी कमळ उभा टाकले. मी म्हणलं त्यांना, बाबा तुम्ही कसं काय घड्याळीकडे आलो, घड्याळीच्या लोकांना मतदान करणार आहो का? ते म्हणले, बाबा हे सेक्युलर है क्या, कैसा है? अरे बाबा, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढत असताना धर्मनिरपेक्षतेची भावना बोलली, ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये समाजवादाचा विचार आणला, त्या शरदचंद्र पवार साहेबांसोबत बैमानी करून हा पक्ष ज्यांनी धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावली, धर्माच्या राजकारणाच्या पलीकडे काहीच केलं नाही, अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलो. नगरचा आमदार तुम्हाला काय शब्दामध्ये बोलला त्याचा साधा निषेध राष्ट्रवादीने आयुष्यामध्ये कुठल्या आमदाराने केला नाही. काँग्रेसने ज्यावेळेस निषेधाचं पत्र दिलं त्यावेळेस त्यांना गुन्हे नोंद करा म्हणून सांगितलं महाराष्ट्रामध्ये. आणि आज तुम्ही सांगता की आम्ही मुस्लिम मोहल्ल्यामधल्या जागा घेतो, आम्हाला घड्याळीला मतदान करतील. माझे हात जोडून अल्पसंख्याकांना विनंती आहे, तुम्ही ज्या वेळेस जी भूमिका सेक्युलरची घेतली, भारतीय जनता पार्टीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळामध्ये एक इंचाचा सुद्धा फरक नाही. जर तुम्ही घड्याळाला मतदान करत असाल तर 100% भारतीय जनता पार्टीला मतदान केल्याशिवाय राहणार नाही, हीच भूमिका राहणार आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ हे वेगळं समजू नका. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे समजून घ्या. फक्त अल्पसंख्याकाचे मतं घेण्यासाठी घड्याळाला पुढे केलं जातं, धर्माच्या नावाखाली हिंदूच्या प्रभागामध्ये कमळाला उभा केलं जातं. एवढीच त्यांची विकृत मानसिकता आहे. ही मानसिकता काँग्रेस पक्षाने ठेवलेली नाही. या उदगीर नगर परिषदेमध्ये सांगू इच्छितो, बारकाईने बघून घ्या, फक्त काँग्रेस पक्ष असा आहे जो 38 जागा लढत आहे. दुसऱ्या कुठल्याच पक्षाला 38 जागा लढवायची हिंमत झाली नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये जर हिंमत होती तर तुम्ही 38च्या 38, 40च्या 40 जागा लढवायला पाहिजेत होत्या, कारण तुम्ही मागचे 5 वर्ष झालं सत्तेमध्ये आहोत. तुम्हाला 1 नंबर प्रभाग ते 9 नंबर प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला कमळावर माणूस मिळाला नाही. हे तुमच्या अपयशाचं पहिलं कारण आहे, लक्षात घ्या. म्हणून माझी विनंती आहे की हे उदयगिरी बाबाची खाजा बादशाची नगरी आहे. अनेक वर्ष झालं अनेक जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाला नांदतात. इथे कधी धर्माच्या नावावर कधी लढाई झालेली नाही. उदयगिरी महाराजांच्या या किल्ल्यामध्ये पेशव्यांच्या काळाची लढाई झाली, त्यावेळेस निजामाच्या विरुद्ध लढणारे हे मुस्लिम लोक होते. त्यावेळेस कधी कुण्या मावळ्यांना म्हणलं नाही. याच उदयगिरी बाबाच्या ह्या नगरीमध्ये हा इतिहास घडलेला आहे. उदगीरच्या कुठल्याच हिंदूंनी कुठल्या सणाला मुसलमानाला बोलावलं नाही असा एकही दिवस घडला नाही. याच उदगीरच्या नगरीमध्ये कुण्या मुस्लिम बांधवांनी या ईदला हिंदूच्या बांधवाला बोलवलं नाही असं कधीच घडलं नाही. आणि या पुढच्या काळात जर घडू द्यायचं नसेल तर येणाऱ्या 2 तारखेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून द्या. 3 तारखेला ज्यावेळेस मतपेटी फुटेल त्यावेळेस हे उदयगिरी बाबाची नगरी, खाजा बादशाची नगरी, हे धर्मनिरपेक्षतेची नगरी आहे, अन्यायाच्या विरोधात लढणारी नगरी आहे. एवढा संदेश जाऊ द्या, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या मायमाऊलीला विनंती करतो की आपण लाडक्या बहिणीला न भुरळून जाता तुमच्या घरातून जेवढे जेवढे पैसे त्याने घेऊन गेले तेवढे पैसे दिले तरी पैसे घ्या, परंतु सतत विवेक बुद्धीला जागृत ठेवून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला तुम्ही मतदान करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. मी एक घोषणा देतो, आपल्या ताकदीने ही घोषणा आपण या आसमानात दुमदुमून जाईल अशी जय जयकारामध्ये द्यावं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय काँग्रेस पक्षाचा. धन्यवाद. मी यानंतर आपले लोकप्रिय खासदार माननीय
बसवराज पाटील
या ठिकाणी माननीय कल्याणरावजी पाटील साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं. माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांचं अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होतंय. मी कल्याण पाटील साहेबांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार, या नगरपालिकेच्या डॉक्टर अंजुम कादरी मॅडमाच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर विराजमान असणारे लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब, आवर्जून उपस्थित असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका.